नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. ज्या गोष्टीची संपूर्ण विद्यार्थी प्रतीक्षा करत होते, महाराष्ट्र स्टेट कोट्याचा MBBS BDSच्या पहिल्या राऊंडची सिलेक्शन लिस्ट आलेली आहे. यानंतरच्या प्रोसेस विद्यार्थ्यांसाठी कशा प्रकारे असणार आहेत याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेले आहेत अशा विद्यार्थ्यांपुढे नेमके काय ऑप्शन आहेत, काय प्रक्रिया त्या विद्यार्थ्यांना कराव्या लागणार आहेत, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांपुढे काय काय ऑप्शन असू शकतात, या संपूर्ण गोष्टीची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओची लेंथ थोडीशी वाढणार आहे तरी अगदी महत्त्वपूर्ण माहिती ॲडमिशनच्या दृष्टिकोनातून आपण विद्यार्थ्यांशी शेअर करतो आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये मी ज्या काही महत्त्वाच्या PDF विद्यार्थ्यांना दाखवणार आहे त्या संपूर्ण PDF उद्या सकाळपर्यंत आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये आपण अपलोड करणार आहोत. जर आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक आहे. फ्री बुकलेट, कट ऑफ बुकलेटमध्ये उद्यापर्यंत आपण त्या ठिकाणी कट ऑफ त्या ठिकाणी अपलोडसुद्धा करणार आहोत. प्रत्येक कॉलेज वाईज कट ऑफ काढायला थोडासा वेळ त्या ठिकाणी लागू शकतो. बऱ्याचशा ठिकाणाहून तुमच्यापर्यंत कट ऑफ पोहोचतीलच, परंतु या संपूर्ण दरम्यान ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे, मिळालेलं नाही, प्रक्रिया काय आहे ती आपण आता थोडक्यात समजून घेऊयात. CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर आपण जाऊया. ही CET सेलची ऑफिशियल वेबसाईट आहे. इथे नीट UGचा जो काही टॅब दिलेला आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. पुन्हा एकदा मी फ्रेश जी आहे वेबसाईट ती तुमच्यासमोर ओपन करतो. क्लिक केल्यानंतर पहिलं जे टॅब आपल्याला दिसतंय ती आहे selection list, provisional selection list या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजेच पहिल्या राऊंडचा आपण रिझल्ट याला म्हणू शकतो. हा रिझल्ट डिक्लेअर केलेला आहे. MBBS BDSचा एकत्रित रिझल्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांच्या नावापुढे त्या कॉलेजचं नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे. ते कॉलेज तुम्हाला मिळालेलं आहे. कॉलेजचा कोड सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. कॉलेजचे नाव शॉर्टमध्ये लिहिलेले असतील तर कॉलेजच्या कोडवरून तुम्ही त्या ठिकाणी कॉलेज गेस करू शकता. ज्या विद्यार्थ्याला कॉलेज मिळालेलं नाही, म्हणजे जे चॉईस फिलिंग विद्यार्थ्यांनी दिलेली आहे परंतु त्या विद्यार्थ्याला कॉलेज मिळालेलं नाही, त्यांच्या नावापुढे या ठिकाणी चॉईस not available अशा प्रकारे लिहून आलेलं आहे. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे त्या विद्यार्थ्याच्या नावापुढे कॉलेजचं नाव लिहून आलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्याच्या नावापुढे चॉईस not available लिहिलेलं आहे. म्हणजेच तुमच्या नावापुढे जर चॉईस not available लिहिलं असेल तर पहिल्या राऊंडमध्ये जी काही चॉईस फिलिंग तुम्ही केलेली आहे त्यापैकी एकही कॉलेज तुम्हाला त्या ठिकाणी मिळालेलं नाही असा त्याचा अर्थ होतो. आता बरेचसे असे विद्यार्थी आहेत जे रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येतात. थोडक्यात हा सुद्धा मुद्दा या ठिकाणी क्लिअर करतो.
परंतु त्यांना जो काही कॉलेज अलॉट झालाय कोटा तो ओपनमधून अलॉट झालेला आहे. CET सेलच्या सॉफ्टवेअरमधून त्या ठिकाणी अपडेट त्या ठिकाणी होत असतं. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बऱ्याचदा सांगितलेलं होतं की ज्या काही जनरलच्या सीट आहेत त्या सगळ्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांच्या सीट आहे. एखाद्या रिझर्व्ह कॅटेगरीचा विद्यार्थी जनरलच्या मेरिटवर बसत असेल तर CET sale त्या विद्यार्थ्याला जनरलमधून किंवा ओपनमधून सुद्धा सीट अलॉट करू शकतं. जरी तुम्हाला ओपनमधून सीट अलॉट झाली असेल तरीही तुम्हाला फीसचे जे काही बेनिफिट असणार आहेत, हा मुद्दा पुन्हा एकदा ठळक सांगतोय की फीसचे जे बेनिफिट आहेत ही संपूर्ण तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. स्कॉलरशिपचे सगळे जे काही बेनिफिट कॅटेगरीला लागू आहेत ते तुम्हाला मिळणार आहेत. ही एक गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजेच तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असाल आणि जर तुम्हाला ओपनची सीट अलॉट झाली असेल तर घाबरून जाण्याचं काही कारण नाही, तुमच्या कॅटेगरीचीच फीस त्या ठिकाणी तुम्हाला लागू होणार आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना EMD आपल्या नावापुढे EMD आलेला आहे किंवा EMR आलेला आहे, हे सुद्धा थोडक्यात या ठिकाणी सांगतो. EMD म्हणजे असा विद्यार्थी जो ओपनच्या मेरिटमध्ये बसलेला आहे, रिझर्व्ह कॅटेगरीचा असेल, एखादा OBCचा विद्यार्थी असेल, परंतु त्याचे मार्क्स चांगले असतील तर सॉफ्टवेअरद्वारे त्याला ओपनची सीट अलॉट झाली असेल तर तो झाला इयर मार्किंग डोनर, म्हणजेच त्याच्या कॅटेगरीची सीट तो डोनर ठरलेला आहे. आणि या कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला ओपनमधून सीट अलॉट झालेली, यांनी सोडलेली सीट एखाद्या विद्यार्थ्याला मिळाली असेल तर तो झाला इयर मार्किंग रिसिव्हर. त्यामुळं ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला जे कॉलेज मेरिटवर मिळालं असेल तर त्या कॉलेजची जी काही कॅटेगरीची फीस आहे तीच तुम्हाला त्या ठिकाणी लागू होणार आहे. आता वेबसाईटवर ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेले आहेत नेमक्या काय ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत, जे काही सिलेक्शन लेटर आहे ते सुद्धा वेबसाईटवर या ठिकाणी येणार आहे. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी आत्ता हे ॲक्टिव्ह झालेलं नसेल कदाचित, परंतु जेव्हा ॲक्टिव्ह होईल तर डाउनलोड सिलेक्शन लेटरवर क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी विचारलेली माहिती भरून आपल्याला जे काही सिलेक्शन लेटर आहे ते पहिलं या ठिकाणाहून डाउनलोड करायचं आहे. ही झाली वेबसाईटवरची आपली पहिली ॲक्टिव्हिटी. दुसरं आहे, जेव्हा आपण CET सेलच्या वेबसाईटवर जातो त्यावेळेस आपल्याला आपलं लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी हे पूर्ण स्टेटस आपला फॉर्म आहे. या ठिकाणी जर आपल्याकडे आपला ॲप्लिकेशन फॉर्म नसेल तर ॲडमिशनसाठी तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या ठिकाणाहून आपल्याला अप्लाइड सेशनला क्लिक करून आपला जो काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो पहिले डाउनलोड करायचा आहे आणि ॲप्लिकेशन फॉर्म पूर्ण ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर शेवटी जे आपण डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याकडे असणं गरजेचं आहे. ॲडमिशनसाठी हे सगळ्यात महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत. काही कॉलेजेस त्याच्यामध्ये ॲडिशनल डॉक्युमेंट्स सुद्धा मागतात, परंतु ॲडमिशनसाठी CET सेलच्या दृष्टिकोनातून जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ते आपल्या फॉर्ममध्येच मागितलेले होते. हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला तयार करायचे आहेत. ही झाली दुसरी ॲक्टिव्हिटी, म्हणजेच या ठिकाणाहून आपल्याला डॉक्युमेंट्स जे आहेत कोणकोणते महत्त्वाचे आहेत याच्यामध्ये ॲडिशनल डॉक्युमेंट प्रत्येक कॉलेजच्या वेबसाईटवर वेगवेगळे दिलेले असू शकतात.
परंतु जे ॲडमिशनसाठी महत्त्वाचे आहेत, जे आपल्यासाठी उपयोगाचे आहेत, ते डॉक्युमेंट्स आपण अपलोड केलेले आहेत. ह्या संपूर्ण डॉक्युमेंट्स आपल्याला तयार करायचे आहेत. त्याच्यामध्ये ओरिजिनल डॉक्युमेंट्स आपल्याला कॉलेजला घेऊन जावे लागणार आहेत. रूल्समध्ये मी ते सांगणार आहे पुढचं, परंतु या ठिकाणी ओरिजिनल डॉक्युमेंट, किमान 4 set xerox copy, self attested, विद्यार्थ्याचं नाव आणि सही करून जरी दिलं तरी झेरॉक्स याच्यावर तरी त्या ठिकाणी चालणार आहे. प्लस एक पेनड्राईव्ह पण सोबत ठेवा आणि पेनड्राईव्हमध्ये सुद्धा हे डॉक्युमेंट्स तुम्ही घेऊ शकता. ही झाली दुसरी ॲक्टिव्हिटी. त्याच्यानंतर आपल्याला जे कॉलेज मिळालेलं आहे, पहिलं CET सेलच्या वेबसाईटवरून सिलेक्शन लेटर डाउनलोड करणं, आपला ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करणं, त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स पूर्ण चेक करणं, कोणते रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहेत, ह्या ॲक्टिव्हिटी CET सेलच्या वेबसाईटवरून झाल्यानंतर आपल्याला जे कॉलेज मिळालेलं आहे त्या कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन या वर्षीचं फी स्ट्रक्चर त्या ठिकाणी बघणं. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी आपण एकाच लिंकमध्ये MBBS आणि BDS राज्यातील संपूर्ण कॉलेजेसचे फी स्ट्रक्चर दिलेले आहेत. फी स्ट्रक्चरची लिंक तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा पाहायला मिळेल, त्या ठिकाणाहून तुम्ही पाहू शकता किंवा आपले जे पेड मेंबर आहेत त्यांना व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा आपण प्रोव्हाइड करणार आहोत. समजा एखाद्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट MBBS मिळालेला आहे, हे तुम्हाला कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा पाहायला मिळेल आणि या लिंकवर जर तुम्हाला सापडत नसेल तर ह्या लिंकचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. आता एखाद्या विद्यार्थ्याला Vilasrao Deshmukh government medical college Latur हे कॉलेज मिळालं असेल तर त्या वेबसाईटवर अशा प्रकारचं ॲडमिशनसाठीचं इन्फॉर्मेशन ब्रोशर दिलेलं असतं. काय काय तयारी करावी लागणार आहे त्याच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. उदाहरणार्थ सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की सोबत जोडलेल्या यादीनुसार प्रवेशासाठी आवश्यक ते सर्व मूळ ओरिजिनल प्रमाणपत्र, कागदपत्र व त्यांच्या 2 छायांकित, म्हणजेच इथे विलासराव देशमुख कॉलेज जे आहे गव्हर्नमेंट कॉलेज, यांनी 2 सेट झेरॉक्स मागितलेले आहे. प्रत्येक कॉलेज इथे 3 मागू शकतं, कुठलं कॉलेज 4 मागू शकतं. आपापल्या संबंधित कॉलेजच्या वेबसाईटवर किंवा या PDF मध्ये तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर काही ॲडिशनल रिक्वायरमेंट असेल तर ते सुद्धा वाचून घ्यायचं आहे पूर्ण. आणि या ठिकाणी कॉलेजनी सुद्धा काही डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे, जे जे आपल्याला रिक्वायर्ड आहेत त्या डॉक्युमेंटचं प्रिपरेशन आपल्याला आधी करायचं आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी फी स्ट्रक्चर दिलेलं आहे, कॅटेगरी वाईज फी स्ट्रक्चर सुद्धा दिलेलं आहे. आता इथे 2 सिच्युएशन आहेत. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे त्यांच्या पुढे काय काय सिच्युएशन येणार आहेत आणि कुठल्या प्रकारच्या फीस त्यांना घेऊन जायच्या आहेत ते सुद्धा आपण थोडक्यात पाहूयात. रिझल्ट लागल्यानंतर महाराष्ट्रातले विद्यार्थी जे आहेत ते 2 भागामध्ये विभागले गेले आहेत. पहिला आहे ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांपुढे एकच ऑप्शन आहे की सेकंड राऊंडचा महाराष्ट्राचा वेट करणे. परंतु ज्या विद्यार्थ्याला कॉलेज मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्याला आता 3 ऑप्शन त्याच्यासमोर असणार आहेत. जे कॉलेज आपल्याला मिळालंय त्याला घेऊन आपल्या पुढे 3 ऑप्शन आहेत. पहिला ऑप्शन येतो फ्री एक्झिट.
म्हणजेच मिळालेल्या कॉलेजला जर तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत ॲडमिशन घ्यायचंच नाही आहे, सोडून द्यायचं आहे कॉलेज किंवा मिळालेलं कॉलेज बद्दल तुम्ही सॅटिस्फाईड नाही आहेत, ते कॉलेज तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत नको आहे, चुकून एखादं कॉलेज मिळालेलं आहे किंवा प्रेफरन्स लिस्ट भरताना चूक झालेली आहे, चुकीचं कॉलेज अलॉट झालेलं आहे, MBBSच्या जागी BDS पडलेलं आहे, चुकीचं अलॉट झालेलं आहे, अशा कंडिशनमध्ये जर नकोच असेल तर विद्यार्थी फ्री एक्झिटचा ऑप्शन त्या ठिकाणी घेऊ शकतो. यासाठी तुम्हाला कॉलेजला कसल्याही प्रकारचा कॉन्टॅक्ट करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही डायरेक्ट सेकंड राऊंडचा वेट करू शकता. दिलेली जी डेट आहे, शेड्यूल सुद्धा आपण पाहणार आहोत, त्या डेटपर्यंत जर तुम्ही कॉलेजला पोहोचले नाहीत तर तुमचं जे काही आहे ते फ्री एक्झिट त्या ठिकाणी समजलं जाणार आहे. शक्यतो जर तुम्हाला पाहिजे त्या कोर्समध्ये एखादं कॉलेज मिळालं असेल तर फ्री एक्झिटचा ऑप्शन त्या ठिकाणी घेऊ नका. पुढचे दोन जे ऑप्शन आहेत त्या पर्यायाचा विचार करा. फ्री एक्झिट हा ऑप्शन थोडासा रिस्की असू शकतो, कारण पहिल्या राऊंडला सगळ्या सीट त्या ठिकाणी अलॉट झालेल्या असू शकतात. प्रत्येक विद्यार्थी त्या ठिकाणी सीटवर क्लेम करणार आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या हाताशी एक कॉलेज घेऊन ठेवणं हा एक सेफ पर्याय त्या ठिकाणी येतो. दुसरा ऑप्शन आहे फायनल ॲडमिशन. समजा एखाद्या विद्यार्थ्याला पाहिजे तेच कॉलेज मिळालं आणि विद्यार्थी 100% सॅटिस्फाईड असेल, तर या कंडिशनमध्ये विद्यार्थी दिलेल्या वेळेत कॉलेजला जाऊन फायनल ॲडमिशन घेऊ शकतो. फायनल ॲडमिशन ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचा आहे असा विद्यार्थी tuition fees, development fees, hostel, mess, त्याचबरोबर कॉशन मनी जे डिपॉझिट फी स्ट्रक्चरमध्ये दिलेले आहेत या संपूर्णची तयारी त्या विद्यार्थ्याला करावी लागणार आहे. म्हणजे सगळ्या फीस ज्या आहेत त्याची सगळी तयारी या विद्यार्थ्याला करून फायनल ॲडमिशन घ्यायचं असेल तर मिळालेल्या संबंधित कॉलेजला दिलेल्या वेळेत पोहोचून तो विद्यार्थी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून देऊ शकतो. या कंडिशनमध्ये विद्यार्थ्याला डिपॉझिट, डेव्हलपमेंट फीस वगैरे सगळं तो विद्यार्थी वाटलं त्या ठिकाणी भरून आपला ॲडमिशन फायनल करू शकतो. जर एखाद्या विद्यार्थ्याने महाराष्ट्र स्टेट कोट्यात ॲडमिशन फायनल केलं तर ग्रुप एची जी काउन्सिलिंग आहे ती त्या विद्यार्थ्यासाठी संपलेली असेल. पुढचे दोन राऊंड त्याला करता येणार नाही. ऑल इंडियामध्ये तो विद्यार्थी ट्राय करू शकतो. तिसरा ऑप्शन येतो होल्ड किंवा अपग्रेडेशन. म्हणजेच आत्ता मला जे कॉलेज मिळालंय, समजा मला एखादं ए नावाचं कॉलेज आत्ता मिळालंय, मला हे कॉलेज पाहिजे आहे, म्हणजे कुठेच नाही मिळालं तर मी इथे करायला तयार आहे, परंतु पुढचे दोन राऊंड जे आहेत ते मला बघायचं आहे की याच्यापेक्षा बेटर कॉलेजचा ऑप्शन मला मिळतो का, हे सुद्धा मला तपासायचं आहे. तसं सुद्धा विद्यार्थी करू शकतो. होल्ड आणि अपग्रेडेशनसाठी सुद्धा आपल्याला दिलेल्या कॉलेजला वेळेत पोहोचणं गरजेचं आहे. या ठिकाणी मात्र संपूर्ण फीसचे DD न भरता जो काही ट्युशन फीस आणि डेव्हलपमेंट फीस आहे याचा DD जरी दिला, हॉस्टेल मेसचं तुमचं अजून फायनल नाही, त्यामुळं ट्युशन फीस आणि डेव्हलपमेंट फीस जी आहे फी स्ट्रक्चरमध्ये, याचा जरी DD देऊन आलो आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स कॉलेजला सबमिट करून आलो तरी तुमचं त्या ठिकाणी काम होणार आहे. हॉस्टेल मेसच्या फीस आणि सेक्युरिटी डिपॉझिट भरायला आपलं त्या ठिकाणी फायनल ॲडमिशन नसतं. कदाचित आपल्याला सेकंड थर्ड राऊंडला याच्यापेक्षा वेगळं कॉलेज मिळू शकतं. त्यामुळं जो ट्युशन फीस आणि डेव्हलपमेंट फीसचा जो भाग आहे याचा DD आपल्याला कॉलेजला द्यायचा आहे. परंतु हे सगळं देत असताना आपल्याला जे कॉलेज मिळालेलं आहे त्या कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवर जा. त्या ठिकाणी कॉलेजचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे, ॲडमिशनला जाण्यापूर्वी सगळी तयारी झाल्यानंतर कॉलेजचा जो काही कॉन्टॅक्ट नंबर आहे कॉलेजच्या वेबसाईटवर जाऊन किंवा इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये जो कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्या नंबरला कॉल करा. शक्यतो विद्यार्थ्यांनी हे स्वतः कॉल करायचं आहे. कॉल करून त्यांच्याकडून माहिती घ्यायची, त्यांना सांगायचं मला तुमचं कॉलेज अलॉट झालेलं आहे, काय काय मला प्रिपरेशन करावं लागणार आहे, कोणते डॉक्युमेंट्स मला घेऊन यावे लागणार आहे, DD कोणता आणावा लागणार आहे, याची माहिती कॉलेजकडून सुद्धा घ्या. शक्यतो बरेचसे कॉलेज विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी व्यवस्थित रिप्लाय देणार नाही, त्यामुळे वेबसाईटवर सुद्धा त्यांनी सगळे इन्फॉर्मेशन ब्रोशर ठेवलेले आहे, त्यानुसार तयारी करा. परंतु निघण्यापूर्वी एखादा कॉल कॉलेजला त्या ठिकाणी करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करा, त्यांच्याकडून ॲडिशनल काही माहिती आपल्याला मिळू शकते. आता पुढे जाऊयात की ह्या सगळ्या प्रक्रिया करण्यासाठी आपल्याकडे शेड्यूल कशा प्रकारे आहे, टाइमचं बंधन कशा प्रकारे आहे ते सुद्धा थोडक्यात आपण पाहूयात. शेड्यूल जे आहे ते CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर आहे. या ठिकाणी बघू शकता दिलेल्या डेटला CET सेलनी आपला रिझल्ट लावलेला आहे 13 तारखेला. कॉलेज फिजिकली आणि जॉईनिंग स्टेटस रिटेन्शन म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना फायनल ॲडमिशन घ्यायचं आहे असे विद्यार्थी किंवा ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज होल्ड किंवा अपग्रेड करायचं आहे अशा विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजवर आपल्याला पोहोचावं लागणार आहे. MBBS असेल किंवा BDS असेल 14 ते 22 म्हणजे 22 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. या ठिकाणी एक्सक्लुडिंग म्हटलंय, दोन डेट वगळलेल्या दिसत आहेत, 15 ऑगस्ट आणि 16 ऑगस्ट या ठिकाणी वगळलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आता या ठिकाणी दरम्यान बऱ्याचशा सुट्ट्या येत आहेत, त्यामुळे DDची थोडीशी अरेंजमेंट होणं त्या ठिकाणी कठीण जाऊ शकतं. मागच्या वर्षी CET सेलने असा ऑप्शन दिलेला होता की ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी जर तुम्ही जात असाल तर त्या दिवशी तात्पुरता तुम्ही चेक देऊन नेक्स्ट वर्किंग डेला तुम्हाला कॉलेजला DD देता येऊ शकतो. तशा प्रकारचा ऑप्शन याही वर्षी CET sale देऊ शकते. परंतु हे जे वेळ आहे या वेळेचं बंधन पाळा. 22/8/2025 सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. शक्यतो विद्यार्थ्यांनी शेवटच्या दिवशीपर्यंत जाण्याचा प्रयत्न करू नका. अशा दिवशी ॲडमिशनला जा की पुढे आपल्याकडे 2 दिवस असले पाहिजेत.
डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं कॉलेजवर होणार आहे. त्या ठिकाणी काही अडचण आली तर पुढं किमान एक दिवस आपल्या हातामध्ये असला पाहिजे. त्यामुळे शेवटच्या दिवशी कोणीही ॲडमिशनला जाऊ नका. त्याच्या अगोदरच आपली जी काही प्रोसेस आहे, ॲडमिशन असेल किंवा होल्ड किंवा अपग्रेड करायचं असेल, ती प्रोसेस अगोदरच करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करा. आता बऱ्याचदा प्रायव्हेट MBBS college असतील किंवा प्रायव्हेट BDS college असतील, यांचे फोन आपण लावल्यानंतर हे शक्यतो बऱ्याचदा उचलले जात नाही. त्यामुळे वारंवार यांना ट्राय करा. ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा माहिती दिलेलीच आहे, त्यावेळीनुसार प्रिपरेशन करा, परंतु यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न करा. अशा प्रकारची पुढची प्रोसेस असणार आहे. कॉलेज वाईज कट ऑफ काढायला ॲक्युरेट थोडासा वेळ त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे. कट ऑफ जेव्हा अवेलेबल होतील तेव्हा आपण आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये देणारच आहोत. त्याचबरोबर संपूर्ण कॉलेजेसचं जे काही फी स्ट्रक्चर आहे किंवा जे काही माहिती आहे, कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत, काय लागणार आहे, ते संपूर्ण आपण एकत्रित करून ॲपमध्ये विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल करून देत आहोत. ॲप डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक देण्यात आलेली आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांना पुढच्या राऊंडसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.